Headlines brought to you by Chitale Bandhu.
Pune railway स्थानकासमोरील महात्मा गांधींच्या पुतळ्याची विटंबना करण्याचा प्रयत्न. suraj shukra नामक माथेफिरूकडून पुतळ्यावर चढून कोयत्यानं वार, रेल्वे पोलिसांकडून ताब्यात. navi mumbai तील एपीएमसी शेजारील ट्रक टर्मिनल्समध्ये भीषण आग. 8 ते 10 ट्रक आणि टेम्पो जळल्याची शक्यता. तर palghar मध्ये धनसार औद्योगिक क्षेत्रातील कंपनीत भीषण आग. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू. ठाकरेंच्या शिवसेनेत उरलेले आमदार आणि खासदार आपल्या संपर्कात. गिरीश महाजनांचा मोठा दावा. थोड्याच दिवसात चित्र दिसेल, महाजनांचं भाकीत. मतदार याद्यांमधील गैरप्रकार रोखण्यासाठी काँग्रेसकडून समिती स्थापन. माजी मुख्यमंत्री prithviraj chavan हे समितीच्या अध्यक्षस्थानी. ठाकरे बंधू हे कोणत्या मुद्द्यावर एकत्र आले हे जसं समोर येईल त्यानुसार पुढील दिशा ठरवू, हर्षवर्धन सपकाळांची प्रतिक्रिया. पूर्वनियोजित कार्यक्रमांमुळे मेळाव्याला गेलो नसल्याचं स्पष्टीकरण. आजपासून पावसाळी अधिवेशनाचा दुसरा आठवडा. विरोधक मंत्री संजय शिरसाटांना घेरण्याच्या तयारीत. ambadas danve vits hotel खरेदी प्रकरणाचा मुद्दा मांडणार. bachchu कडूंची आजपासून saat bara kora kara yatra. amravati त पंजाबराव देशमुखांच्या जन्मभूमीपासून सुरू होणार. 7 दिवसात 138 किलोमीटर पायी यात्रा निघणार. दिवंगत santosh deshmukh हत्या प्रकरणात आज सुनावणी. karad mcoca मधून दोषमुक्त करण्याचा निर्णय न्यायालयाकडून राखून आज निर्णय येण्याची शक्यता. त्रिभाषा सूत्राबद्दल बोलताना shiv sena आमदार sanjay gaikwad आंची पुन्हा जीभ घसरली. संभाजी महाराजांबाबत अवमानकारक उद्गार, तर शिंदे कारवाई करणार का, aditya thackeray ंचा सवाल. शालेय शिक्षण अभ्यास कृती समितीचं आज धरणे आंदोलन. नरेंद्र जाधवांच्या अध्यक्षतेखाली असलेली समिती नष्ट करण्याची मागणी, तर शिक्षण मंत्री दादा भुसे आणि राहुल रेखावार या अधिकाऱ्याची हकालपट्टी करण्याची मागणी. अमेरिकेतील टेक्सास प्रांतात महापुराचा हाहाकार. पुरात आतापर्यंत 52 जणांचा मृत्यू, तर ग्वाडालूप नदीची पाणी पातळी अवघ्या 45 मिनिटात 26 फूट वाढल्याची थरारक दृश्य समोर.
एजबॅस्टन कसोटीत शुभमन गिलच्या टीम इंडियानं घडवला इतिहास. इंग्लंडचा 336 धावांनी धुव्वा. 58 वर्षात पहिल्यांदाच एजबॅस्टनमध्ये जिंकली कसोटी.